पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरात नूतन विद्यालयाच्या परिसरात असलेल्या हनुमानगडी येथे रामकथा प्रवक्ते रामराव ढोक महाराज नागपूरकर यांच्या संगीत तुलसी रामकथेचा समारोप रविवार 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजता संपन्न झाला. मागील 6 दिवसापासून सुरू असलेल्या या रामकथा सोहळ्यास हजारो महिला, पुरुष भाविकांनी हजेरी लावली. 30 मार्च रोजी काल्याचे कीर्तन सेवा रामराव ढोक महाराज यांचीच होती. काल्याच्या कीर्तन सेवेनंतर ह.भ.प. रमेश महाराज जोगवाडकर यांच्या हस्ते दही अंडी फोडून समारोप झाला. यावेळी उपस्थित संतजनापैकी ह.भ.प. अच्युत महाराज दस्तापूरकर, नामदेव महाराज ढवळे चाठणकर, रमेश महाराज जोगवाडकर, माऊली डाके महाराज, मारोतराव महाराज वाघ, जयराम महाराज तांगडे, पुरुषोत्तम महाराज वालुरकर, कालिदास महाराज आवलगावकर यांचे संतपूजन करत गौरव करण्यात आला. त्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज शतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा व गुरुवर्य श्री संत नथुराम बाबा केहाळकर यांच्या पुण्यतिथी तपपूर्ती सोहळ्यानिमित्त नागपूर येथील रामकथा प्रवक्ते रामायणाचार्य रामराव ढोक महाराज यांच्या संगीत तुलसी रामकथेचे आयोजन उद्योजक तथा सेलू तालुक्याचे भूमिपुत्र RB Ghodke, त्यांचे बंधू भगवानराव घोडके सह घोडके परिवार यांच्या वतीने करण्यात आले होते. या सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तन सेवेने रविवार 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजता झाली. त्यानंतर हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी रामकथेचे आयोजक RB Ghodke यांनी आपल्या आईवडिलाचे स्मरण करत पत्नी मीराबाई घोडके यांनी समर्थ साथ लाभल्याचे स्पष्ट केले. तेव्हा हजारो भाविकांनी टाळ्याच्या गजरात RB Ghodke यांच्या वक्तव्याचे स्वागत केले. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. Hanuman Kadam, Rameshwar Kadam, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.